मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. पावणे अकरा वाजता आता नाश्ता करणार आहे. पाऊस पाणी यामुळे उशीर उशीर आणि फक्त उशीर. आता गाऊन आहे जांभळा, ओढणी घेतली पोपटी, कारण ओढण्या वापरल्याच जात नाही. मग काय करणार? आधीच्या ओढण्या आहेत त्या आता बाहेर काढलेल्या आहेत. म्हटलं कुणाकोणाला तरी वापरायला देऊन टाकाव्या, त्या खराबच होत नाहीत ना. मग काय करायचं, कारण नाहीतरी पाऊस आहे, कुठे बाहेर जायचं म्हणजे अवघड झालेलं आहे. तर मग हे उद्योग करत बसायचं आता. चला बघा, नाश्ता काकांचा नाश्ता झालेला आहे. कढीपत्ता मस्त काढून आणलेला आहे आता छान. आता वाऱ्याला ठेवणार आणि याची फोडणी करून ठेवणार. तुम्हाला माहिती आहे मला फोडणी लागते तयार. तयार फोडणी नसली की नाही की मला ते चुकले चुकल्यासारखं होतं. माझ्या बऱ्याच रेसिपी थांबतात, कारण फोडणी जळणे हा प्रकार माझा फार कॉमन आहे. प्र वेग दरवेळेला रोज नवीन करायची म्हणजे जळण्याचंच प्रमाण आहे. त्यामुळं मी आता फोडणी करून ठेवणार आहे. वाळल्यावर जराशी आज पानं वाळतील, उद्याला फोडणी करूया त्याची. तर आता हे डोशाचं पीठ भिजवलेलं आहे, रेडीमेड प्रीमिक्स घरात बनवलेलं. किती छान झालंय बघा बॅटर. रवा आणि डोसा प्रीमिक्स, याच्यात सर्व डाळी आहे, सगळं धान्य आहेत, गहू आहे, बाजरी आहे, तांदूळ आहे डोसा प्रीमिक्समध्ये. तुम्हाला माहिती आहे सगळ्या डाळी आहेत आणि खडा मसाला. आणि आत्ता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी जरा भिजवलं आणि मग त्यानंतर आता त्याच्यात कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची घातली आणि मी चांगलं दोन दोन चमचे, दोन चमचे जिरं, दोन चमचे ओवा घालते याच्यात. त्यामुळे काय होतंय, आपल्या पोटात रोज ओवा जातो. तर रोज पोटात कसा ओवा जाणार हो? चहा करायला ठेवलेला आहे माझ्या आवडीच्या भांड्यात. आणि आता एक शंभर आकडे म्हणेपर्यंत दीड ते दोन मिनटं झाकून ठेवायचं, एवढंच. चला, किती हे आळशीपणा. ह्यावेळेला मी <laughs> चटणी मिक्सरच्या भांड्यातनं काढलीच नाही. आता आजच्या दिवसाची चटणी आहे ही, उद्याला परत करावी लागेल. तर आता काकांनी आणलेले आहेत भरपूर आवळे, त्यांना आवळे घातलेली चटणी हवी आहे. तर उद्या आता जेव्हा करीन तेव्हा दाखवीनच. ढोबळी मिरची आहेच, कालच घेतली भरपूर. आता मस्तपैकी लोणी डोसा खाणार आहे.
अतिशय चविष्ट, झटपट, मस्त, पौष्टिक असा हा नाश्ता. पहिला डोसा आपला खाऊन होईपर्यंत दुसरा डोसा झालेला आहे. हे बघा, बघा कसा निघतोय. दीड मिनिटं मिनिट बास झालं, म्हणून मी म्हणते शंभर आकडे म्हणा. हे बघा मस्त निघतो की नाही. हे बघा, जाळीदार डोसा, पौष्टिक, चविष्ट, मस्त, झटपट. आता एक उद्योग करणार. माझी ही कळशी आहे फुटलेली, म्हणजे हातातनं पडली, फुटली. सो आता ही काय करायची, टाकायला पाहिजे किंवा भंगारला द्यायला पाहिजे का नाही? पण आता पावसाळ्यात मूड असतो कुंड्या लावण्याचा, झाडं लावण्याचा, कुंडीत झाडं लावण्याचा. तर आता हे वाया घालवायचं. हे आता निम्म निम्म करणार, दोन करणार याच्यात, आणि याला झाडं लावणार. उद्योग म्हणायचं याला. चहा पित पित. अजून आज बॅटरीत पाणी घालायचंय इन्व्हर्टरच्या, तेही आजच आहे का. परवा ती झाडं विकत आली होती, त्याला विचारलं तर तो म्हणला एकशे वीसला दोन कुंड्या. मी म्हटलं एकशे वीसला दोन दे, तर तो म्हणला नाही एकशे वीसला एक कुंडी. शंभरला दिला असता पण मला नाही म्हटलं राहू दे. आता ह्या दोन कुंड्या तयार झाल्या, एकशे वीस रुपये आज वाचवलेले आहेत. एकशे वीस नाही दोनशे चाळीस, एकशे वीसला एक म्हणला तो, म्हणजे आज आपण दोनशे चाळीस रुपये वाचवलेले आहेत. हे सगळं साहित्य घरात लागतंच, त्यामुळे काय करायचं ते सगळं उद्योग करायचेच. आपल्याला ही अशी उद्योग करायची सवय असते, तरुणांना ते आवडत नाही पुढच्या पिढीला. कशाला कोण सांगितलं हे हाताला लावून घेतलं तर ते तुमचं कोण करणार असं म्हणतात ते. त्यांना ते असलं काय आवडत नाही, कंट्री सामान, कंट्री काम काय आवडत नाही त्यांना. जाऊन मस्त मस्त कुंड्या घेऊन यायच्या, करायचं हे असते त्यांचं. आपलं तसं नाही, आपण हे असलं काहीतरी उद्योग करणार, ह्याच्यात झाडं लावणार, ह्याच्यात फुलं येणार, काय एक आहे आणि येतातच. आणायची ताकद नसते असं नाही, पण ते काय टाकवत नाही, हा बायकांचा स्वभाव आहे बघा.
हे बघा, आता ही एक कुंडी झाली. याला खाली आता काहीतरी लावायची प्लेट बीट फुटकी काहीतरी. ही एक कुंडी झाली अशी छान, आणि ही एक झाली, दोन कुंडे झाले आता आपले बेस्ट. आणि ह्याला ऑलरेडी खालनं होल आहे, त्यामुळे पाणी निघून जाणार आहे. खूप काहीतरी फुटलेलं आहेच, त्यामुळे पाणी निघून जाणार. <laughs> काय करावं रे बाबा, काय करावं, उद्योगी होय की नाही. हे बघा, हे असे दोन झाले कुंड्या. चला, असलं काय काहीतरी घरात फुटकं फुटकं असते की नाही, ते सगळं ठेवावं लागतंय पावसाळ्यात उपयोगी. बायका म्हणजे बायका. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. अरे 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 काय हॉर्न. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. बाप्पा मोरया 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 मोरया. भगवंत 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 श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. निगम शिवाय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चंदा मामा नमस्कार. चला, साडेआठ वाजलेले आहेत. आज एका मैत्रिणीच्या वाढदिवसाची पार्टी होती. वाढदिवस झाला होता, मग आज मिसळ खाल्लेला आहे पोट भरून, काही खायची इच्छा नाही. चहा झालाय दोन वेळा. पर्स कशी आहे, छान आहे की नाही, मस्त आहे की नाही? शंभर शंभर रुपयाला जत्रेमध्ये दिवाळीच्या दिवाळी फेस्टिवल त्याच्यात घेतलेले आहे. छान आहे की नाही? डिझायनर पर्सला हे होतंय. ही बघा, इथं एक, इथं एक, दोन, तीन, चार आणि पाच, एवढे भरपूर कप्पे लागतात मला. पाणी मावतं, सगळं मावतं याच्यामध्ये छान. तर आता ज्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला जाऊन आले ना, त्याचा एक फोटो लावते मी नंतर तुम्हाला. पण इतकी मज्जा आली ना, छान वाटलं.
आज त्या मैत्रिणीचा वय बघितलं तर त्र्याहत्तर झालेलं आहे. म्हणजे तसं आम्ही वय कोणाला सांगत नाही, जरा चार पाच वर्ष आम्ही कमीच सांगत असतो, पण शेवटी त्यांच्या घरातल्या मिस्टरांनी ते वय खरं खरं सांगूनच टाकलं. हे हे म्हणले नाही हो, ती गेले चार पाच वर्ष एकच वय सांगितलं. मजा करतात का ते मिस्टर लोक काही वेळेला. तर मग छानपैकी ह्या वयात सुद्धा त्या इतक्या मस्त एनर्जेटिक सुंदर दिसत होत्या, तरुण दिसत होत्या. जवळजवळ दहा वर्षांनी वय कमी वाटत होतं. आणि तुम्हाला माहिती आहे आमच्यासोबत शहाऐंशी वर्षाच्या एक आजी असतात, केसरी साडी नेसलेली आहेत बघा त्याच्यामध्ये, त्या एकदम हसून खेळून एकही कार्यक्रम बुडवणार नाहीत. तर छानपैकी मस्तपैकी आम्ही जाऊन आलेलो आहोत. सर्वात शेवटी मी फोटो लावते, आज त्यांच्याकडनं आले तर आज लावते, नाही तर उद्या प-, परवाला कधीतरी लावीन, बागेतला एखादा लावीन त्यावेळेला तो लावीन. तर असं मस्तपैकी आनंदी राहा, मजेत राहा, हसत राहा. घरातले तर आपले वाढदिवस साजरा करत असतात, पण मैत्रिणींच्या बरोबर गप्पा मारत केलेला वाढदिवस हा काहीतरी फार वेगळा आनंद देऊन जातो आणि वय वाढवत नाही तर तो वय कमी करतो.